नमस्कार. टेक्निकल फंडा देव दीक्षित या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यत्र तत्र सर्वत्र फक्त पैसा आणि पैसाच माणसाला हवा आहे. या पैशापुढं माणसाला नाती नको आहेत, गोती नको आहेत, इतर काही गोष्टी नको आहेत, काही काही दिसत नाही, फक्त दिसतो तो पैसा, असं सर्वत्र म्हटलं जातं. त्यात कितपत तथ्य आहे? आपण किती पैसा मिळवला पाहिजे किंवा किती पैसा आपण सध्या मिळवतो आहोत आणि या पैशातून खरोखरच माणसाला सुखासमाधानाचं आयुष्य जगता येतं का, या टॉपिकवरती आजचा हा व्हिडिओ असणार आहे. कृपया व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पाहत राहा तुमचं आपलं माझं हक्काचं चॅनल गंमत जगण्याची. तर आता विषयाकडे वळूया. पैसा ही अशी गोष्ट आहे की माणसाचं जीवन ती सुसह्य पण बनवते आणि त्याला नरक यातना पण द्यायला लावते. तर पैसा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, हे तर निर्विवाद गोष्ट आहे. पण हा पैसा काही ठराविक लोकांकडंच जातो, काही लोकांकडं जात नाही. याची काय कारणं आहेत हे आता आपण याच्यातून बघूया. तर ज्याला आपण गरीब म्हणतो, या गरिबांकडं खूप थोडे पैसे असतात आणि त्या थोड्या पैशात ते कसं तरी आपला उदरनिर्वाह म्हणजे दररोजचा प्रपंच चालवत असतात. त्याच्यानंतर येतात मध्यमवर्गीय. हे धड श्रीमंत नसतात, धड गरीब पण नसतात. ह्यांची एक रेषा ठरलेली असते. समजा एक 25,000 पगार आहे, 30,000 पगार आहे, 50,000 पगार आहे किंवा 60,000 रुपये पगार आहे आणि त्या पगाराच्या बजेटमध्ये जे जे काही बसतं आहे त्या हिशोबाने त्यांची लाईफलाईन चाललेली असते. आणि याच्यानंतर येतात उद्योगपती, हाय क्लास, उच्चभ्रू सोसायटीवाले. तर ही जी लोकं असतात ही कायम श्रीमंतीमध्ये असतात. मग आपण कुठं बसतोय हे आपण बघायचं आहे. तर आपण जरी गरीब असू तरीसुद्धा आपल्याला श्रीमंत होता येणं अशक्य गोष्ट नाही, परंतु गोष्ट कठीण मात्र नक्कीच आहे. कारण पैसा जितक्या वेगानं खर्च होतो तितक्या वेगानं तो कमवता येत नाही किंवा तो आपल्याकडं मिळत नाही. तर यासाठी काय करावं लागेल? आपल्याला एक चांगल्या प्रकारची हॅप्पी लाईफस्टाईल जगण्यासाठी काय हवं आहे नेमकं, ह्याची चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर सगळी सुखं पैशानं घेता येत नाहीत, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा.
आता तुम्ही म्हणाला असं कसं, श्रीमंत लोक किती आनंदात, किती सुखासमाधानात जगतात, आमच्या नशिबी गरिबी आली आहे, आम्ही किती दुःख भोगतोय हे आमचं आम्हाला माहिती, तुम्हाला सांगून काय फायदा. बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण एक गोष्ट इथंही लक्षात घ्या, जी श्रीमंत माणसं पैसा कमवून बसलेले आहेत त्यांना विविध आजारांनी जकडलेलं आहे. कुणाला BP आहे, कुणाला मधुमेह आहे, कुणाला इतर काही मोठमोठे आजार आहेत. तर ह्या आजारांमुळं होत आहे काय की सुखी जीवनाचा आनंद ते घेऊ शकत नाहीत. गरिबांकडे भलेही पैसा नसेल, पण पैसा जरी नसला तरी त्यांची लाईफस्टाईल खूप सुखाची आहे. दररोज शरीराला कष्ट आहेत आणि ह्या कष्टामुळं त्यांची शरीरयष्टी निरोगी आणि जवळपास एकदम चांगली राहते. दवाखान्याचा फारसा यांच्याकडे खर्च नसतो. हे कुठल्याही प्रकारचं जेवण म्हणा किंवा भाजी भाकरी म्हणा, तूप साखर म्हणा किंवा इतर काही असेल तर ते आनंदानं खाऊ शकतात. आता यात तूप साखर मी मुद्दाम अशासाठी म्हणलं की जे श्रीमंत लोक डायबिटीसनं पछाडलेले आहेत, मधुमेह ज्यांना झालेला आहे, ते गोड खाऊ शकत नाहीत. पण गरीब आपल्या गाई म्हशीच्या दुधाचं तूप बनवून त्याच्यामध्ये साखर टाकून बिनधास्त खाऊ शकतो. आता राहता राहिला मिडल क्लासचा प्रश्न, तर मिडल क्लास लोकांचं गणित असं आहे की त्यांना श्रीमंतीमध्येही मोडता येतं, गरिबीमध्ये पण मोडता येतं आणि दोन्हीही गोष्टीचा अनुभव त्यांच्याकडे 50-50% असतो. आणि मध्यमवर्गीय माणूस कधी गरीब पण होऊ शकतो, कधी हाय लेवलचा श्रीमंत उद्योजक पण होऊ शकतो. आता हे सगळं जे व्हायचं आहे तर याच्यामध्ये तुमच्याकडं किती पैसा आहे आणि मग तुम्ही श्रीमंत व्हाल याच्यापेक्षा देखील तुमच्याकडं कोणत्या प्रकारचं स्किल आहे, स्किल म्हणजे कौशल्य, तर त्या कौशल्याच्या जोरावर सध्याच्या काळामध्ये तुम्ही प्रचंड मोठे बनू शकता. आता तुम्ही म्हणाला असं कसं काय, ज्याच्याकडे एवढा मोठा पैसा आहे तोच माणूस मोठा आहे, तर असं बिलकुल नाही. तर बघा, आता आपल्याकडं उदाहरण द्यायचं झालं तर फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनचं देता येईल. खूप मोठ्या ह्या दोन कंपन्या आहेत, पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की ह्या कंपनीचं स्वतःचं एकही प्रोडक्ट नाही, ह्यांचं ऑफिससुद्धा स्वतःचं नाही.
तर हे दुसऱ्याच्या वस्तू तिसऱ्याच्या प्लॅटफॉर्म चौथ्याला विकून मोकळे होतात, कारण ह्यांच्याकडं तसं स्किल आहे आणि हे स्किल आहे म्हणूनच हे मोठे झालेले आहेत. तर आपण काय करतो, एक ठराविक अभ्यासक्रम आहे, मला डॉक्टरच व्हायचं आहे, वकीलच व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, ह्याच्या पलीकडं आपण उद्योजक व्हायचं आहे म्हणून कधी विचारच करत नाही. आणि विचार करत नाही म्हटल्यानंतर आपल्याला तिकडचा संबंध येत नाही, आपण स्किल वापरायचा कुठं प्रश्नच येत नाही. आपण ज्या वेळेला सोशल मीडिया बघतो, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, तर त्याच्यामध्ये फक्त आपण रील्स बघत असतो आणि ह्या रील्समधूनच आपण आनंद मिळवण्यात स्वतःला धन्यता मानतो. पण फार क्वचित असे लोक असतात, अशी मुलं असतात, अशा युवती असतात की त्या रील्स न बघता या सोशल मीडियावरती स्किलचं खजिनं कुठं लपलेलं आहे, आपल्याला कोणतं स्किल वापरल्यानंतर कोणत्या लेवलनी एक चांगल्या प्रकारचा बिझनेस करता येईल, एक चांगला स्टार्टअप उभा करता येईल, एक चांगलं बिझनेसमन होता येईल, याच्यासाठी विचार करतात आणि त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न देखील करतात. आणि सरकार देखील अशा स्टार्टअप्सना सध्या मोठ्या प्रमाणात मदत करत आहे. त्यामुळं आपण आपलंही काही स्किल आहे का? आता स्किल म्हणजे काय? तुम्ही म्हणाला आम्हाला ते असं काही जमतच नाही, तर ते जमवण्याची पण काही गरज नाही. समजा एखादी महिला आहे, तिला भजी चांगली बनवायला येतात किंवा चकल्या चांगल्या बनवायला येतात, पुरणपोळी चांगली बनवायला येते, तर त्याचं ॲट्रॅक्टिव्ह पॅकिंग करून जर तिनं सोशल मीडियावरती जाहिरात केली की अद्भुत अशा प्रकारची पुरणपोळी खा किंवा वेगळ्या धाटणीची भजी, वेगळ्या चवीची भजी, अशा प्रकारची जर जाहिरात सोशल मीडियावरती केली आणि थोडंसं पार्सलिंगचं ज्ञान घेऊन जर याचा सेल सोशल मीडियावरती चालू केला तर मित्रांनो, खोटं सांगणार नाही, तुम्हाला बिझनेसमॅन होण्यापासून थोड्याच दिवसात कुणी रोखू शकणार नाही. एक चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट बिझनेसमॅन तुम्ही याच्यातून होऊ शकता. पण आता आपला मूळ मुद्दा असा आहे की पैसा किती कमवायचा? तर असं ॲक्च्युली ह्याला काही ठराविक गणित नाही, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला जेवढा पैसा गरजेचा आहे तेवढा तर तुम्ही मिळवाच. पण समजा तुम्हाला जर भविष्यात काही अडचण आली, काही दवाखान्याची असेल, काही तुमच्या बांधकामाची असेल, शिक्षण क्षेत्राविषयी असेल, तर याच्यासाठी एक रिझर्वेबल फंड तुमच्याकडं उपलब्ध असला पाहिजे आणि त्या फंडामध्ये तुमच्या भविष्यकाळाचा निधी देखील तुम्हाला जमा करून ठेवता आला पाहिजे. आपल्याकडे त्याला FD म्हणतात, पण FDची खरी व्याख्या ही आहे की आपल्याला ते व्यवस्थितपणे करता आलं पाहिजे.
तर अशा पद्धतीनं जर का तुम्ही अत्यंत चांगल्या प्रकारे तुमच्या स्किलचं डेव्हलपमेंट केलं, तुमच्या स्वतःमध्ये काय कला आहे ती आधी ओळखा आणि मग ती कला स्वतःजवळच न ठेवता सोशल मीडियावरून कशा पद्धतीनं प्रसारित करता येईल याच्यावरती नक्की अभ्यास करा. त्याच्याविषयीचे सोशल मीडियावरचे, यूट्यूबवरचे, फेसबुकवरचे व्हिडिओ पहा, तुम्हाला त्याच्यातून भरपूर नॉलेज मिळेल. पण स्वतःची कला आहे अशी गुंडाळून ठेवायची आणि कुणाच्यात तरी कामाला जायचं हा प्रकार नको आहे. परदेशातले लोक हेच डोकं वापरतात, स्वतःची कला डेव्हलप करतात आणि माझ्या मताप्रमाणे 60 ते 70% लोक हे बिझनेसमॅन आहेत परदेशात. पण आपल्या इकडं परिस्थिती उलट आहे. आपल्या इकडं नोकरी करण्याला धन्यता मानतात आणि नोकरी करणं वाईट नाही, पण स्वतःची स्वप्न, स्वतःचं एक भव्य दिव्य ड्रीम प्रोजेक्ट जर तुम्हाला कंप्लीट करायचा असेल, तुमच्याही आयुष्यात काही इच्छा, आकांक्षा, अपेक्षा असतील तर ह्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पैशाची गरज पडणार आहे. आणि जर पैसा तुम्हाला चांगल्या मार्गानं कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात उभा करायचा असेल तर तुमची स्किल डेव्हलपमेंट करण्याशिवाय तुम्हाला इतर कुठलाही पर्याय नाही. मग तुम्हाला सोशल मीडियावरती फसव्या योजना, लॉटरीच्या योजना, अमकीकडनं इकडून पैसे मिळतील, तिकडून पैसे मिळतील, अशा ज्या योजना असतात याच्या नादी बिलकुल लागू नका. इथं काही मिळणार नाही, उलट फसवणूक होते आहे, ते पण तुटपुंजे पैसे याच्यामध्ये डुबतात. त्यामुळं मित्रांनो, ही गोष्ट चांगली लक्षात ठेवा की पैसा तुम्हाला मिळवायचा आहे. आणि समजा अजून एक जाता जाता तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, जो पैसा तुम्ही मिळवणार आहात, भलेही तो परत 1000 करोड रुपये तुम्ही मिळवा, पण जो पैसा तुम्हाला लागणार आहे किंवा ज्या पैशामध्ये तुमचा प्रपंच व्यवस्थित चालतोय तेवढाच पैसा तुम्ही बाहेर ठेवा, बाकीचा पैसा तुमच्या FD फंडमध्ये खुशाल राहू द्या. तर अशा प्रकारे तुम्ही जर तुमचं कौशल्याचा विकास केलात तर निश्चितपणे तुम्ही मोठे होणार आणि तुमचं आयुष्य देखील सुजलाम सुफलाम होण्यापासून राहणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, हा विषय कसा होता, याच्यामध्ये काही त्रुटी आहेत का किंवा याच्याविषयी तुमचं काही मत आहे का, ते आम्हाला खाली कमेंटमध्ये लिहा. आम्ही निश्चितपणे तुमच्या प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देऊ. तर भेटूया आपण अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.